सांगितलं तुमच्यावर विरोध विरोधकांवर संशय व्यक्त केला त्यांनी आमच्यावर संशय व्यक्त केलाच पाहिजे कारण तो एक संशय आत्मा आहे या राज्याचा मुख्यमंत्री हा एक संशय आत्मा आणि त्याचं दिवसातला अर्धा दिवस हा संशय कल्लोळात जादू टोणा मंत्र तंत्र अंधश्रद्धा या कामात जातो तर त्यांना असा संशय येणं साहजिकच आहे त्यांना कदाचित असंही वाटलं असेल की बदलापुरातलं आंदोलन हजारो लाखो लोक जे रस्त्यावर उतरले तो सुद्धा त्याच्यावरती त्यांच्यावरती कोणता टोणा केला असेल तर ते टोणा प्रेम पण त्याने डोळे नीट उघडले ते त्यांना दिसेल की बदलापूरच्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले एकाच वेळेला लाखो लोक तुमच्या मुलाच्या मतदारसंघात रस्त्यावर उतरले लक्षात घ्या तुमचा मुलगा तिकडला खासदार आहे आणि तुम्ही किंवा तुमचा मुलगा त्या आंदोलनकांच्या साध्या भेटीला त्या जाऊ शकले नाहीत एवढे तुम्ही घाबरलेले होता एवढे तुम्ही भयग्रस्त होता हा तुम्ही नेतृत्व म्हणता ना ठाण्या ठाणे ठाण्यात नेतृत्व मी करतो अनेक वर्ष पण बदलापूरच्या त्या पीडित महिलेचा तक्रार पोलीस घ्यायला तयार नव्हते दहा तास एका विरोधकाने केलं ही आई त्या लहान मुलीची आई जी, जी एक गरोदर आहे दहा तास वन्ण वन्ण हो तालती भी से ती वणवण फिरत होती या विरोधकांचा काय दोष आहे काल तुम्ही पाहिला असेल की मुख्यमंत्र्यांची बदलापूर ना...